प्रवास एक भय अनुभव. संदीप आणि त्याचे मित्र एक आठवड्याच्या सुट्टीसाठी कोकणात जाण्याचा बेत आखत होते. सर्वांचं ठरलं की रात्री गाडीने निघायचं, जेणेकरून सकाळी कोकणात पोहोचता येईल. प्रवास लांबचा होता, पण गप्पा मारत, गाणी ऐकत वेळ छान जाईल असं त्यांना वाटत होतं. रात्री सुमारे नऊ वाजता ते प्रवासाला निघाले. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण जसजसं ते गडद जंगलात प्रवेश करत गेले तसतसा रस्त्याचा माहोल बदलू लागला. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती आणि आजूबाजूच्या झाडांमुळे रस्ता आणखीनच भयानक वाटत होता. अरे, हा रस्ता खूपच निर्मनुष्य वाटतोय, विशाल म्हणाला. होय रे, पण आपण मॅपनुसार योग्य दिशेने जातोय, रोहितने मोबाईलवर नकाशा पाहत सांगितलं. साधारणतः अर्धा तास गेला असता त्याच्या गाडीच्या पुढे अचानक एक काळसर आकृती उभी राहिली. संदीपने वेळीच ब्रेक दाबवले. काय होतं ते? प्रिया घाबरून म्हणाली. सर्वांनी समोर पाहिलं. ती एक म्हातारी बाई होती. फाटक्या कपड्यात, केस विस्कटलेले आणि डोळे खोल गेलेले. ती त्यांच्या दिशेने हात हलवत काहीतरी सांगत होती. आपण तिला मदत करूया का? साक्षीनं विचारलं. नको ग, अशा ठिकाणी कोणीही मदतीसाठी थांबवत नाही, रोहित म्हणाला. पण म्हातारी अजूनही त्यांच्या गाडीसमोर उभी होती. संदीपला काहीतरी विचित्र वाटत होतं. त्याने खिडकी थोडीशी खोलली आणि विचारलं, आजी, काय झालं? त्या बाईने थरथरत उत्तर दिलं, इथून पुढे जाऊ नका. तो जागा चांगली नाही. तिथे वेगळे वेगळे विचित्र अनुभव येतात. हे ऐकताच सर्वांच्या अंगावर काटा आला. कसला प्रकार आहे हा? विशाल कुजबुजला. चला, आपण निघूया, रोहितने घाईने सांगितलं. संदीपने गाडी चालू केली आणि थोडे पुढे गेला. पण अचानक त्याच्या मागच्या आरशात त्याला तीच म्हातारी गाडीच्या मागे उभी असल्याचं दिसली. हे शक्य नाही, तो घाबरून ओरडला. सर्वांनी मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्यांची गाडी थोडी पुढे गेली आणि अचानक इंजन बंद पडलं. सगळीकडे काळोख आणि नीरव शांतता. गाडी बंद का झाली? साक्षी भीतीने म्हणाली. संदीपने पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू होईना. अचानक साक्षी जोरात किंचाळली.
काय झालं? विशाल घाबरत म्हणाला. बाहेर कोणीतरी आहे. तिच्या डोळ्यात भीती होती. सर्वांनी पाहिलं, त्यांच्या गाडीभोवती काही अस्पष्ट सावल्या फिरत होत्या. त्या सावल्या माणसासारख्या दिसत नव्हत्या. तेवढ्यात गाडीच्या समोर अचानक एक भयानक आकृती दिसली. ती म्हातारीच होती, पण तिचे डोळे आता चमकत होते आणि तिचा चेहरा अधिक भेसूर दिसत होता. तुम्ही माझ्या इशाऱ्याकडे लक्ष दिलं नाही, आता तुम्ही इथेच राहाल. तिचा आवाज घोगरा आणि भीतीदायक होता. सर्वांच्या हृदयाची धडधड वाढली. रोहितने जोरात शुद्धीवर येऊन मंत्रपठण सुरू केले. त्या शब्दामुळे अचानक गाडी पुन्हा सुरू झाली. संदीपने गाडी वेगाने पुढे नेली. त्या भयानक जागेतून बाहेर पडताच अचानक वातावरण बदललं. गाडी आता व्यवस्थित चालू लागली आणि आकाशही मोकळं झालं होतं. हे खरंच होतं का? विशालने विचारलं. आपण ज्या जंगलातून आलो ते झपाटलेलं होतं, रोहित म्हणाला. तेथून बाहेर पडल्यावर त्यांना एक गाव लागलं. गावातल्या एका आजीने सांगितलं, त्या जंगलात कोणीही रात्री जात नाही. तिथे पूर्वी एका वृद्ध महिलेचा अपघात झाला होता. तिचा आत्मा अजूनही भटकत आहे. हे ऐकून सर्वांच्या अंगावर काटा आला. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काही न बोलता प्रवास पुढे सुरू केला. पण त्यांच्या मनात एक प्रश्न होता. त्या रात्री त्या ज्या त्या ज्या गोष्टी दिसल्या त्या खऱ्या होत्या का? मित्रांनो, स कथा इथे समाप्त होती. आपल्याला कशी वाटली ही कथा मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.